रंगाच्या शिंपणाने रंगून गेला भक्तगण, पुरंदर वीर येथील यात्रेची सांगता. नाथ साहेबांचं चांग भलं, सवाई सर्जाचं चांग भलं अशा जयघोष करत या रंगाचे शिंपण करीत वीर येथील यात्रेची सांगता झाली. पुरंदर तालुक्यातील वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा आणि आता जोगेश्वरी देवीच्या यात्रेची रविवारी सांगता करण्यात आली. ही यात्रा मागील तेरा दिवसांपासून सुरू होती. मारामारी अर्थात रंगाचे शिंपण करून या यात्रेची सांगता करण्यात आली. रविवारी दुपारी देवाच्या अंगावर रंगाचं शिंपण करण्यात आलं आणि यानंतर तोच रंग भाविक भक्तांच्या अंगावर टाकण्यात आला होता. या रंगांच्या उधळणीला मारामारी असं देखील म्हटलं जातं. मागील तेरा दिवसांपासून वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा आणि माता जोगेश्वरी देवीचा यात्रा उत्सव सुरू होता. रविवारी या यात्रेचा शेवट दिवस होता. त्यानिमित्तानं वीर येथे हजारोंच्या संख्येनं भाविक या यात्रा उत्सवात सहभागी झाले होते. Bureau report, S B N Marathi.